नमस्कार, अ, मी नाथाभाऊ शिवराम पाचरणे, राज्य संयोजक, भारतीय बहुजन पालक संघ, महाराष्ट्र राज्य. आज अ, जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश हा आहे की सन दोन हजार एकवीसपासून shirur गटातील दहा खाजगी शिक्षण संस्थांचा जो काही मनमानी कारभार चालू आहे, नियमबाह्य पद्धतीने फी आकारणी करणे, विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे, पालकांची आर्थिक पिळवणूक करणे, या सर्व प्रकाराचे जे आहे आपण गेल्या तीन वर्षापासून जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने आर टी ॲक्ट दोन हजार नऊच्या कलम बारा क आणि बारा ख नुसार सदर दहा शाळांची जी आहे ती चौकशी करून त्याचे अहवाल हे शिक्षण विभागाला सादर केलेले आहेत. त्या अहवालानुसार सदर दहा शाळा यांची मान्यता रद्द करण्याचे प्रस्ताव हे माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सादर झालेले आहेत. परंतु सदर अहवाल जे आहेत, सदर अहवालावरती जे प्रस्ताव आहेत मान्यता रद्द करण्याचे, ऑक्टोबर दोन हजार तेवीसलाच संचालकांकडे सादर झालेले आहेत आणि तेव्हापासून आज तगायत जवळपास या सर्व घटनेला सहा महिने उलटून गेलेले आहेत. परंतु या सहा महिन्यामध्ये माननीय शिक्षण संचालक यांच्या कार्यालयाकडून सदर दोषी शाळांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही किंवा त्यांच्या नियमबाह्य कारभाराला कुठेही अंकुश यामुळे निर्माण झालेला नाही. या सर्व परिस्थितीच्यावरून असं लक्षात येत आहे की शिक्षण विभागाचे जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत हे या नियमबाह्य आणि बेकायदेशीर कारभाराला कुठेतरी पाठराखण करत आहेत, ज्यामुळे आज हजारो विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे, पालकांचं आर्थिक नुकसान यामध्ये होणार आहे. कारण या शाळा यांना मान्यता नाही आहेत आणि ज्या शाळांना मान्यता आहे त्यांच्या मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव हा शिक्षण संचालकांकडे आहे. कालच म्हणजे दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण आयुक्तालय यांच्याकडून आदेश तसे निघालेले आहेत की जिल्ह्यामधील आणि राज्यातील ज्या काही अनधिकृत शाळा आहेत त्यांच्यावरती सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी कारवाई करून अशा अनधिकृत शाळांमधील विद्यार्थ्यांचं समायोजन हे इतरत्र दुसऱ्या असणाऱ्या शाळांमध्ये तीस मे दोन हजार चोवीस पर्यंत करणे अपेक्षित आहे. परंतु शिरूरमधील या दहा शाळा या सर्वच अनधिकृत असल्याचं शासनाच्या अहवालामध्ये स्पष्ट झालेलं असताना आता शिक्षण अधिकारी या शाळांवरती काय कारवाई करणार आहे याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे. परंतु या सर्व चौकशी अहवालांमधून आजतागायत शिक्षण विभागाने कोणती ठोस कारवाई केली गेली नाही. यामुळे आम्ही सर्व पालक व्यथित होऊन दिनांक वीस मे दोन हजार चोवीस पासून माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत. तरी या आमरण उपोषणामध्ये आपण सर्व पालकांनी मला साथ द्यावी आणि जेणेकरून या सर्व भ्रष्टाचाराला आणि नियमबाह्य कारभाराला आळा बसेल असं माझं मला विश्वास आहे.
एकदा त्या शाळांची नावही त्या दहा शाळा शाळांची.
या दहा शाळांच्या मध्ये प्रामुख्याने R M Dhariwal English medium school Shirur, Vidyadham प्राथमिक शाळा Shirur, vision international school Shirur, Vijaymala international school Shirur, Gyanganga international school Shirur, त्यानंतर Balaji English medium school Shirur, Poddar international school Shirur, Saint Joseph English medium school Shirur आणि खुर्शीलोक संस्थांची जीवन विकास मंदिर या शाळांचा समावेश आहे. या शाळांवरती शासनाच्या नियमाप्रमाणे ही कारवाई होणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये.